अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. स्वामी नामाचा जप करता चारी पुरुषार्थ येते हाता. स्वामी चरित्र गाता ऐकता पुनरावृत्ती चुकेल. गताध्यायाचे अंती अक्कलकोटी आले येती नृपाया दर्शन देती स्वेच्छेने राहती तयापुरी. चोळाप्पाचा दृढ भाव घरी राहिले स्वामीराव हे तयाचे सुकृत पूर्ण नित्यसेवा घडे त्याते. चोळाप्पाची सद्गुणी कांता तीही केवळ पतिव्रता सदोदित तिच्या चित्ता आनंद स्वामी सेवेचा. स्वामी केवळ ईश्वरमूर्ती देशोदेशी झाली ख्याती बहुत लोकदर्शना येती कामना चित्ती धरोणी. कोणी संपत्ती कारणे कोणी मागते संताने व्हावे म्हणून लग्न येती दूर देशाहुनी. शरीर भोगे कष्टले संसार तापे तप्त झाले मायामय पसारा ते बसले ऐसे आले किती एक. भक्त अंतरी जे जे इच्छित ते ते यतिराज पुरवती दृढचरणी जयाची भक्ती त्यासी होती कल्पतरू. जे का निंदक कुटील तया शास्ते केवळ नास्तिकाप्रती तत्काळ योग्य शासन करीताती. कोणी दोन संन्यासी आले अक्कलकोटासी हसून म्हणजे जनाशी ढोंगी याच्या नादी लागला. हा स्वामी नव्हे ढोंगी जो नाना भोगभोगी साधू लक्षण याचे अंगी कोणते हो वसत असे. असे तयांनी निंदिले समर्थांनी अंतरी जाणिले जेव्हा ते भेटीसे आले तेव्हा केले नवल एक. एका भक्ताच्या घरी पातली समर्थांची स्वारी तेही होते अविचारी होते बरोबर संन्यासी. तेथे या तिन्ही मूर्ती बसविल्या भक्ते पाटावरती श्री स्वामी आपले चिती चमत्कार म्हणती करू आता. दर्शनी इच्छुक जन असंख्यात पातले तेथे क्षणार्धात समाज दाटला बहुत एकची गर्दी झाली. दर्शन घेऊन चरणांचे मंगल नाम गर्जती वाचे हेतू पुरवावे म्हणीचे म्हणून या विनविती. कोणी द्रव्य पुढे ठेविती कोणी फळे समर्पिती नाना वस्तू अर्पण करती नाही मिती तयाते. कोणी नवसाते करती कोणी आणून देती कोणी काही संकल्प करती चरण पूजिती आनंदे. संन्याशी कौतुका पाहती मना माझे आश्चर्य करती क्षण एक तटस्थ होती वैरभाव विसरोणी. स्वामी पुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात ते निजहस्ते समर्थ संन्याशापुढे लोटली. मोड मोडली जनांची गर्दी तो तो येऊन सेवेकरी संन्याशापुढल्या नानापरी वस्तू नेऊ लागले. समर्थांनी त्या दिवशी स्पर्श न केला अन्नोदकाशी सूर्य जाता अस्ताचळाशी तेथून या उठले. दोघे संन्यासी त्या दिवशी राहिले केवळ उपवासी रात्र होता तयासी अन्नोदक वर्ज्य असे. जे पातले करू छळना त्यांची झाली विटंबना दंडावया कुस्ती कुश्चित जना अवतरले यतीवर. इति श्री स्वामी चरित्राम नाना कथा समंत सदा परिसुत प्रेमळ भक्त चतुर्थोध्याय गोढा. श्री स्वामी राजा अर्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभम भवतु. अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. बहुकाळन वैश्वानर अज्ञान अज्ञानतमच्छेदका भास्कर पूर्वसाक्षी पूर्ण साक्षी परात्पर भक्ता सद खरा सदैतू. अक्कलकोटी नगरात एक तपपर्यंत स्वामीराज वास करीत. भक्त बहुत झाले. वार्ता बसली चहूकडे कोणासी पडला साकडे धाव घेती स्वामीकडे राजे रजवाडे थोर थोर. तेव्हा किती एक नृपती स्वामी दर्शना घेऊ इच्छिती आणि आपल्या नगराप्रती आणू म्हणती तयासी. बडोद्या माझे त्या अवसरी मल्हारराव राजाधिकारी एकदा तयाचे अंतरी विचार ऐसा पातला. दिवाण आणि सरदार मानकरी तैसे थोर थोर वैसरे असता समग्र बोलले नृपवर तयाप्रती. कोणी जाऊन अक्कलकोटासी येथे आणील स्वामीसी तरी आम्ही तयासी इनाम देऊ बहुत. कार्य जाणून कठीण कोणी न बोलती वचन कोणा एका लागून गोष्ट मान्य करवेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर तो बोलता झाला उत्तर नृपालागी परियसा. आपली जरी इच्छा ऐसी स्वामी ते आणावे वटपुरीशी तरी मी आणेन तयासी निश्चय मानसी असो द्या. ऐसे ऐकून उत्तर संतोषला तो नृपवर तैसी सभाही समग्र आनंदित झाली. नृपतीसह सकळ जन त्यापरी तात्यांची सन्माने गौरवुनी मधुरवचने यशस्वी हो म्हणती तया. तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले. नगर पाहुणे संतोषले जे केवळ वैकुंठ. पाहुणे स्वामींची दिव्यमूर्ती आनंदित झाले चित्ती. तेथील जनांची पाहुणी भक्ती धन्य म्हणती तया ते. अक्कलकोटीचे नृपती स्वामीचरणी त्यांची भक्ती राजघराण्यातील युवती त्याही करती स्वामी सेवा. ऐसे पाहुणे तात्याने विचार पडला मानसी या नगरातून स्वामीसी कैसे नेऊ आपण. प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्ने कार्य होय सत्वर लढो नियुक्ती थोर कार्य आपण साधावे. करुणी नाना पक्वाने करती ब्राह्मण भोजने दिली बहुसाळदाने याचक धने तृप्त केले. स्वामीची या पूजेप्रती नाना द्रव्य समर्पिती जेने सेवेकरी संतुष्ट होती ऐसे करीत करती सर्वदा. ऐसे आणि काही न झाले केले तितुके व्यर्थ गेले. तात्या म्हणी खिन्न झाले विचार पडला तयासी. मग लढवली एक युक्ती एकांती गाठून चोळाप्याप्रती त्याच लागी विनंती करती बुद्धिवाद सांगती त्या. जरी तुम्ही समर्थासी घेऊन याल बडोद्याशी मग मल्हारराव आदरेसी इनाम देतील तुम्हा ते. द्रव्येन सर्वेशा चोळाप्यासी लागली आशा तयाच्या अंतरी भरोसा जहागिरीचा बहुसाल. चोळाप्यानी कर जोडून विनंती केली मधुरवचनी कृपाळ होऊन मग समर्थांनी बडोद्याप्रती चलावे. तेने माझे कल्याण मिळेल मला बहुत धन आपुलाही योग्य सन्मान येथे जाता होईल. ऐसे ऐकुणी वचन समर्थांनी हास्य करून उत्तर चोळाप्पा लागून काय दिले सत्वर. राव मल्हार नृपती त्याच्या अंतरी नाही भक्ती मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणून चलावे. इति श्री स्वामी चरित नाना प्रकार कथा समंत सदा ऐकोत भाविक भक्त. पंचमोध्याय घोडा. श्रीरस्तु शुभम भवतु. अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. धरोणी शिशूचा हात अक्षरे पेंडीत लिहित तैसे हे स्वामी चरित सारामृत स्वामी समर्थ वदविती. मागील अध्यायाच्या अंती चोळाप्पा विनवी स्वामीप्रती कृपा करुणी मजवरती बडोद्यासी चलावे. भाषण ऐसे ऐकून समर्थ बोलती हसोनी मल्हाररावाच्या मनी आम्हाविषयी भाव नसे म्हणून त्याच्या नगरात आम्हा जाणे नव्हे उचित. अक्कलकोटी नगरात आम्हा राहणे आवडे. ऐसा यत्न व्यर्थ गेला. तात्या म्हणी चिंतावला आपण आलो ज्या कार्याला ते न जाय सिद्धीशी. परी पहावा यत्न करून ऐसा विचार केला म्हणी. मग काय केले तात्याने अनुष्ठान आरंभिले. भक्ती नाही अंतरी दांभिक साधना ते करी तया ते स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील. मग तात्यांनी काय केले सप्ताहासी ब्राह्मण बैसविले गुरुचरित्र आरंभविले. व्हावयासी स्वामी कृपा. परी तयाच्या वाड्यात कधी न गेले समर्थ. तात्या झाला व्यग्रचित्त काही उपाय सुचेना. आता जाऊन बडोद्यासी काय सांगावे राजेयासी आणि सकळ जनांसी तोंड कैसे दाखवावे. ऐसा उपाय करून न होती स्वामी प्रसन्न. आता एक युक्ती योजून न्यावे पळवून येतेसी. असो कोणी एके दिवशी साधून योग्य समयाशी मेण्यात घालून स्वामीसी तात्यासाहेब निघाले. कडपगावचा मार्ग धरिला. अर्धमार्गी मेना आला. अंतरसाक्षी समर्थाला गोष्ट विदित झाली. मेण्यातून उतरले मागून अक्कलकोटे आले. ऐसे बहुत वेळा घडले. हाही उपाय खुंटला. मग पुढे राजवाड्यात जाऊन राहिले समर्थ. तेव्हा उपाय खुंटत टेकी ते हात तात्यांनी. मग अपयशा ते घेऊन बडोद्यासी आले परतोनी. समर्थ कृपा भक्ती वाचून अन्य उपाय न होय. परी मल्हारराव नृपती प्रयत्न आरंभिती बुडती सर्वत्रांचे विचारती कोण जातो स्वामीकडे. तेव्हा मराठा उमराव यशवंत तयाचे नाव नृपकार्याशी धरून हाव आपण पुढे झाला. तो येऊन अक्कलकोटी घेतली समर्थांची भेटी. वस्त्रे अलंकार सुवर्णताटी स्वामी पुढे ठेवीत. ती पाहुणी समर्थाला तेव्हा अनिवार क्रोध आला. यशवंता पाहुणी डोळा काय तेव्हा बोलले.
अरे बेडी आणूनी सत्वर ठोका याचे चरणी, ऐसे त्रिवार मोठ्यांनी समर्थ क्रोध बोलले. क्रोधमुद्रा पाहुणी यशवंतराव भ्याला मनी पळाले तोंडचे पाणी लटलटा कापू लागला. मग थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंताशी सत्वर यावे बडोद्यासी तेथील कार्याशी सोडून. साहेबा विष प्रयोग केला मल्हारावरी आळ आला त्या कृत्यामाजी यशवंताला गुन्हेगार लेखिले. हातीपायी बेडी पडली. स्वामी वचनाची प्रचिती आली. अघटित लीला दाविली. ख्याती झाली सर्वत्र. इति श्री स्वामी चरित सारामृत नाना प्रकृत कथा संबंध सदा भक्त परिसोद षष्ठोध्याय गोढा. इति श्री स्वामी चरित सारामृते षष्ठोध्याय समाप्तम. शुभम भवतु.